आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा Tilak.
मग तुम्ही हा प्रस्ताव का ठेवलात की मी दुसरा विवाह करावा म्हणून?
कारण तुम्ही अश्वमेध यज्ञाचा संकल्प केलाय आणि हे शास्त्राचं म्हणणं आहे की मनुष्य पत्नीशिवाय कुठल्याही धर्मकार्याचं अनुष्ठान नाही करू शकत. एकतर महाराणी सीतेला परत आणलं जावं.
जिथपर्यंत महाराणी सीतेला परत आणण्याची बाब आहे तर तिथे पहिला प्रश्न हा आहे की महाराणी सीता आहेत कुठं? काय बोलतो आहेस? प्रजेने माझ्या विवाहाची तयारी सुद्धा सुरू केली आहे.
होय महाराज, लोकांमध्ये तर देशोदेशीच्या राजकुमारींच्या चर्चा सुरू झाल्या आहेत. बऱ्याच लोकांचं तर हे म्हणणं आहे की तुम्ही काशीच्या राजकुमारीला निवडलं देखील आहे.
प्रजा इतकी निर्दयी कशी असू शकते? तुम्हाला या गोष्टीवर विश्वास नाहीये का की महाराणी सीता निर्दोष आणि संपूर्ण पवित्र आहेत?
यात कोणाला कसलाही संशय नाहीये,
मग तुम्ही हा प्रस्ताव का ठेवलात की मी दुसरा विवाह करावा म्हणून?
कारण तुम्ही अश्वमेध यज्ञाचा संकल्प केलाय आणि हे शास्त्राचं म्हणणं आहे की मनुष्य पत्नीशिवाय कुठल्याही धर्मकार्याचं अनुष्ठान नाही करू शकत. एकतर महाराणी सीतेला परत आणलं जावं.
जिथपर्यंत महाराणी सीतेला परत आणण्याची बाब आहे तर तिथे पहिला प्रश्न हा आहे की महाराणी सीता आहेत कुठं? आणि त्या भेटल्या जरी तरीही ही प्रजा त्यांचा स्वीकार करेल का?
म्हणजे त्यांच्या परत येण्याची अपेक्षा व्यर्थ आहे. मग तर अजून काहीही उपाय नाहीये.
परंतु मी दुसरा विवाह करावा हा उपाय मला मंजूर नाहीये. प्रजेसाठी आम्ही आमच्या सुखाचं बलिदान केलं. देवी सीतेने आपल्या सर्वस्वाचं बलिदान केलं. प्रजेसाठी इतका मोठा त्याग म्हणजे कुठल्याही राजकुळासाठी बहुमूल्य आहे.
बलिदान एक उच्च आदर्शाचं प्रतीक आहे. बलिदानाने धर्माला शक्ती मिळते. परंतु माझ्या दुसऱ्या विवाह करण्याने माझ्या एकपत्नी व्रताचं खंडन होतंय. त्यानं धर्माचा ऱ्हास होईल, त्याची शक्ती नाही वाढणार.
महाराज, याने धर्मसंकट निर्माण होईल.
मग शास्त्रांमध्ये शोधा, अशा धर्मसंकटाचा काहीतरी उपाय असेलच ना?
उपाय आहे. अशा परिस्थितीत पत्नीच्या स्थानावर तिची मूर्ती ठेवण्याची प्रथा आहे. शास्त्र म्हणतात की अशा परिस्थितीत ब्राह्मण कुशाची, क्षत्रिय सोन्याची, वैश्य चांदीची आणि शूद्र तांब्याची मूर्ती बनवून शेजारी ठेवू शकतात. महाराज, मी तुमच्याशी सहमत आहे की तुमच्यासाठी कुणा दुसऱ्या व्यक्तीशी विवाह करणे धर्मविरोधी ठरेल. म्हणून मी विश्वकर्माकडे प्रार्थना करेन की त्यांनी देवी सीतेची सुवर्ण प्रतिमा तयार करावी.